वीस वजा विशाल गुरव, मुंबई, दोनशे एकावन्न रुपये. हे मंदिराचं बांधकाम चालू आहे. एक तारखेपासून कळसाला सुरुवात होईल. पण तुम्ही ज्या खिडक्या पाहत आहात त्या जुन्या खिडक्या आहेत, त्या जुन्या खिडक्या आहेत. त्या खिडक्या काढून त्या ठिकाणी स्लायडिंग विंडो बसवण्यात येणार आहे. आणि त्या स्लायडिंग विंडो कोणाला वस्तू कोणाला वस्तू रूपात किंवा पैशाच्या रूपात देणगी द्यायची असेल तरी ते माईकशी संपर्क साधावा. देणगीसाठी तुम्ही रांग लावली, भरपूर गडबड केली तरी आम्ही तुमच्यावर रागवणार नाही. दर्शन घ्यायला मात्र गडबड करू नका, सावकीपणे जा. कृपया महिलांनी थोडं घुसण्याचे तंत्र वापरू नका. कृपया महिलांनी थोडे घुसण्याचे तंत्र बाळगू नका. बऱ्याच महिला मागे उभ्या आहेत, तिथे खुर्च्या ठेवून पट्ट्या बसून घ्यावी त्यांनी. त्या सगळ्या महिला उभ्या का आहे बरं? तुम्ही उभे पाहून जरा आम्हाला त्रासदायक वाटत आहे. हवा त्या महिला उभ्या त्या महिला उभ्या का आहेत? खुर्च्या त्या बसून घ्या ना, त्या त्या बसल्या. ज्या महिला उभ्या आहेत त्यांच्यासाठी खुर्च्यांची व्यवस्था करावी. ज्या महिला त्या उभ्या आहेत त्यांना बसण्याची व्यवस्था करावी. बहिणीला, लाडक्या बहिणीला त्रासदायक व्हायला गरज आहे. त्यांनी जर आपल्या बंधुराजांना, मुख्यमंत्र्यांना तक्रार केली तर खरं होणार नाही.
भरणा इले आता. चालू आहे. हा, उशीर झालो, लय उशीर झालो.
अशी प्रार्थना करूया की लाडक्या बहिणींचे जे मानधन आहे सरकारकडून येणार आहे ते आणखी वाढू देत.
लाईव्ह आहे, लाईव्ह. हा चल.
आधी चालू होऊ देत, तर वाढू दे, म्हणजे आमच्या बंधुराजाला बरं पडेल.
आलेल्या देणगीची उत्तम नोंद या ठिकाणी घेतली जात आहे.
बोला, त्याचं नाव बिव घ्या, नाव बिव घ्या, नाव घ्या, नाव घ्या. हा,
हॅलो, विद्यार्थी आलेल्या
एक नंबर, गुड गुड.
या ठिकाणी उत्तम नोंद घेतली जात आहे.
काय बोलता महिला मंडळ?
तुमच्या प्रत्येक रुपयाची इथे नोंद होते आहे.
बोला, जत्रोत्सवानिमित्त काय ते बोला तुमचं.
वस्तू रूपाने किंवा पैशाच्या स्वरूपात उत्सवासाठी देणगी आणि मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी देणगी या ठिकाणी ते विक्रम सावंत बेडेकर आणि अनंत साटम या ठिकाणी स्वीकारत
एक नंबर, एक नंबर. ते त्यांका त्या त्याच सांगतोय.
आता ह्याची एवढे एवढे पाच होऊन दे आता.
आहे. धन्यवाद साहेब, तुम्ही या ठिकाणी आलात, सहकार्य केलं, पण भेट देण्यासाठी या उत्सवाला तुम्ही भेट दिली त्याबद्दल आम्ही मंडळातर्फे तुमचे आभार मानतो.
अरे तू काय जेवायला बसला? व्यवस्थापक स्वयंसेवक बघ आपले, मग देवीचे स्वयंसेवक बघ.
चला भाजी भाजी हा हो भाजी भाजी
शाळेतली मुलं आलेली आहेत तिकडे भोजनासाठी.
ए भाजी भाजी
हाय हाय करत नाही त्या. जेवलास का तुम्ही? हा, बसा बसा, जोग बसा लवकर.
भाजी भाजी.
ही बघ इकडे जोग बसली, तुमका बसवला नाही यांनी. मग ही बघ सगळे जोग बसली आहेत. त्या बघ, तुम्ही डायरेक्ट शाळेत नाही येलास गो? आज सुट्टी नाही, सुट्टी घ्यायची ना. चा- पोरांची मुलाखत चालू आहे मध्ये, तू देणार काय मुलाखत?
आम्हाला कल्पना आहे महिलांना ओटी भरायला उशीर होतोय, पण गर्दीच एवढी आहे त्यामुळे उशीर थोडा होणारच.
सुभाष डांगे इकडे बघा खीर वाटतात. मुलाचं सहकार्य, स्वयंसेवक, व्यवस्थापक चालू आहे काम.
पण जेवढा उशीर कराल तेवढं तुम्ही या चैतन्यमय वातावरणात राहणार आहात. सावचित्तपणे आपण देवीचे दर्शन घ्यावं, ओटी भरावी,
सागर तिथे गेला.
त्यांना वर्गणी वस्तू रूपाने किंवा पैशाच्या स्वरूपात द्यायची असेल त्यांनी विक्रम सावंत आणि अनंत साटम यांच्याशी संपर्क साधावा. ते माझ्या बाजूला या माईकच्या बाजूला बसलेले आहेत.
काय बोलतो?
सर्व महिलांनी ओटी भरून झाल्यानंतर ज्या महिला काल आल्या नव्हत्या
अहो सगळं एकदम उठायचं, सगळे महिला मंडळ एकदम उठायची, एक उठायची नाही मध्ये अजिबात.
त्यांनी मंडपामध्ये हळदी कुंकू ठेवलेला आहे, हळदी कुंकूचा लाभ घ्यावा.
ते का तू वाढत होतो मगाशी, तू अर्धाच ठेवलं वाढू. ह्यो बघा मोठो स्वयंसेवक आपणा ट्रेन मध्ये पण भेटलेलो ह्यो. तर मेहनत ट्रेन मध्ये देवीच्या भक्तीने, भक्तीच्या ओढीने गर्दीतून तो इलेलो आहे पप्पा बरोबर. हा आणि हा आता पापड वाटप पण होतो.
आता पापड वाटून पण होतो तो.
पापड वाटताना तुम्ही बघितलास
कसं वाटलं पापड वाढून तुला सांग मला. हा काय वाढलं तू? किती वाढले? हा
किती वाढले बघा. आवड आवड बघा लहान मुलांका पण. तो मगाशी जेवण वाढत होतो तिकडे, पापड बिपड वाटत होतो. नाव काय तुझा?
सांग, नाव सांग पूर्ण नाव.
हा प्रियांश. प्रियांश एक नंबर तळेकर. आणि मम्मी कुठे आहे? काय बोलतास? हे आमचे गाववाले इलेले आहेत. खयच्या ट्रेनने येलास? कोकण कन्यान. कोकण कन्या इलेले. माता वेताई देवीचा वार्षिक जत्रोत्सव स्वयंसेवक व्यवस्थापक इकडे व्यवस्थापन करताना जेवण वगैरे वाढलेलं आहे त्यांनी. हा एक नंबर. आणि इकडे आमचे एम एम ए दादा, एम ए दादा व्यवस्थापक दर्शनासाठी मॅनेजमेंट तिकडे करत होते. इकडे जेवणाची सर्व ठिकाणी व्यवस्थापन करताना आपले हेमंत दादा.
या मंचकावर जे सिनियर मंडळी बसलेले आहेत, ज्येष्ठ नागरिक, त्यांनी महाप्रसाद घ्यावा. महिलांनी खुर्चीवर बसावं. नका उठू नका तुम्ही, महिलांनी उठू नका, कुठेच गर्दी दूर करत येऊ नाही. एक खुर्ची खाली झाली फक्त
भव्य दिव्य अशी भोजनाची व्यवस्था इकडे करण्यात आलेली आहे माऊलींच्या जत्रोत्सवासाठी.
जाईल.
आणि आतमध्ये बघा भात केळीच्या पानावर, ही परंपरा आहे गावची, एक वेगळी टेस्ट येते भाताला.
आज हा दुपारी महाप्रसाद चालू आहे. संध्याकाळी कार्यक्रम असणार आहे. वेताईदेवी बहुशक्ती भजन मंडळाचा संध्याचा कार्यक्रम होईल. त्यानंतर श्री तीनशे चार हे स्वामी समर्थांच्या जीवनावर एक नाटक होणार आहे. ते नाटक पाहण्यासाठी आपण जरूर या. महिलांनी प्रेम करू नका. कोण पुढे गेली, माझ्या पुढे गेली असा प्रेम करू नका.
या ठिकाणी आपण या उत्सवासाठी देणगी स्वीकारत आहोत. तसेच जीर्णोद्धारासाठी सुद्धा तुमची यथाशक्ती आलेली वर्गणी आम्ही स्वीकारत आहोत, देणगी स्वीकारत आहोत.
हम्म बोला.
तुम्ही पैशाच्या स्वरूपात देऊ शकता किंवा तुम्ही जीपे सुद्धा करू शकता. या देवीसाठी तुम्ही दिलेलं जे दान आहे ते तुम्ही जीपेद्वारे करू शकता, पैशाच्या स्वरूपात देऊ शकता. त्या ठिकाणी यासाठी आपल्या इथे मंचा मंचावर काउंटर आहे. विक्रम सावंत, आनंद सातम आणि ज्या महिलांचं ज्या ज्यांचं आता शाळेतली मुलं त्यांनी ग्लास खाली टाकलेला दिसतोय, ग्लास टाकू नका, तो ग्लास डब्यात टाकायचा आहे.
काय बोलतो, बरंच ना?
खाली पडलेले ग्लास जर तुम्ही उचलून टाकले तर तुमचं कौतुक आहे. आपला परिसर स्वच्छ ठेवा, देश स्वच्छ होईल. परिसरामध्ये कचरा टाकू नका.
काय बोलतो?
कचऱ्याच्या डब्यातच पाण्याचा रिकामा ग्लास टाकावा.
Sound of Konkan.
बरोबर.
नाही नाही ना, बघा टाका वरतीच येईल.
या कार्यक्रमाचं
हा हा बघा ना, तुम्ही लिंक पाठवते ना, वरतीच येणार.
सगळं चित्रीकरण जंगम इलेव्हन याने दोन कॅमेऱ्याच्या आधारे केलेलं होतं.
युट्यूबला
आपल्या चव्हाणवाडीतील एक युट्यूबर आहे,
कुठले?
त्यांच्या युट्यूबचं नाव आहे sound of Konkan. Sound of Konkan.
टाकला का?
हे तुम्ही सर्च केलं की तुम्हाला हा सगळा सोहळा युट्यूबवर दिसणार आहे.
कोकण टाका, कोकण टाका, स्पेलिंग थोडी.
कारण की तुमचा चेहरा सुद्धा दिसेल. चेहरा आनंदात ठेवा. गर्दीमध्ये तुम्ही आहात, माझा नंबर लवकर लागला नाही तुम्ही रागून बोलू नका.
एन टाका, एन हा एन टाका, एन कुठे?
यम.
पाण्याचा नळ कृपया बंद करू नका. पाण्याचा नळ चालू ठेवा. पाणी पिऊन झाल्यावर नळ बंद करू नका. पाण्याचा रिकामी ग्लास कचऱ्याच्या डब्यात टाकावा. आपला परिसर स्वच्छ तर देश स्वच्छ.
लाईव्ह लाईव्ह डायरेक्ट ग्रुपला, युट्यूबला, डायरेक्ट युट्यूबला.
भारत बदलतो आहे. उत्सवामध्ये स्वच्छता अतिशय महत्वाची. तुम्ही जे फुलांचे डेकोरेशन पाहत आहात हे नागेश रावराणे यांच्या यांच्या कल्पनेने आहे आणि ते बनवलेलं आहे विलास भोसले आणि त्यांची कंपनी.
दोघांना नाही बोलवत अजिबात नाही. तिला बोललोय, पोरगी आहे ना म्हणून. तुला तुला काय वाटलं तुला बोलवतोय?
हे संपूर्ण फुलांचं डेकोरेशन, दरवाजाचं
अरे यार.
हे एक नाव घेत नाही माहेरवासनी, एवढ्या लांबून आला तर
डेकोरेशन हे बनवलेलं आहे विलास
हा, नाव घे बाबा, नाव घे,
नाव घ्यायला सांगा, नाव घेत नाहीत.
भोसले यांनी.
नाव घे, नाव घे. हा, नाव घे, नाव घे.
ते घरात घेणार नाव.